सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज चला पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. तर होळीला निवद झालाय करून. हे पहा मस्त पुरणपोळ्या चालल्या. तर बारीक असा निवद लागतो होळीला, म्हणजे पोळी चारपा एवढा असा. हे बघा कशा छान अशा पोळ्या, गुळवणी, इकडे छान कुरडई, आमकटाची आमटी आणि पोळ्या बघा कशा मस्त अशा ग गबगबीत अशा छान, जास्त कणिक कमी आणि पुरण जास्त, अशा मस्त अशा एकदम कांदा भजी. तर म्हणलं चला आता पुरणपोळीचा हिडू काढूया. छान मस्त गबगबीत पोळ्या बघा आपल्या कशा छान होतात. आणि अशा गरमागरम तूप पोळी दूध आमच्याकडे गुळवण्यासोबत खूप छान लागते पोळी. तर सगळ्यांनी अशा गरमागरम पुरणपोळ्या खायला या. होळीचा होळीचा तुम्हाला व्हिडिओ सगळं आमटी भात, कटाची आमटी, गुळवणी, पोळी गरमागरम सगळ्यांनी खायला या. आणि कसा वाटला व्हिडिओ तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नंतर तुम्हाला येईल होळी पेटवण्याचा व्हिडिओ. तर सगळ्यांना पुन्हा एकदा होळीच्या आणि उद्याच्या धुलवडीच्याही खूप खूप शुभेच्छा. तर आज उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सगळ्यांना.